नमस्कार, मी साहिल मोरे स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मामाच्या गावाला आलो आहे साईस्त्यात आणि आज पूजा आहे बाबांची, सो तिथे आलो आहे. आज आम्ही सगळेच आलो आहे. काल रात्री आलो लेट, त्यानंतर काय दाखवायला नाही भेटलं. आज दाखवू आपण, आज मामाचं गाव एक्सप्लोअर करू. पाऊस तर पडतो आहे, येऊन जाऊन पाऊस चालू आहे. पूजा पण चालली आहे वरती. आणि हा guys Mumbai Goa highway N S sixty signature Saiste Bauddhawadi. आणि हे असं परिसर, आजूबाजूचं परिसर बघा मस्त, सगळं जंगलात. मामाच्या गावाला चाललो आहे आणि इथूनच आम्ही मुंबईला जाणार आहे. आमच्या गावी ना जाणार तर डायरेक्ट आमच्या गावाला मेमध्येच. असं मन करतंय जावं, पण काय करणार. आणि भरलाय बघा वाळ आणि साकली. हा ब्रिज जुना कसं व्हाळच बघा धरलाय मस्त. आणि असा रस्ता वाढलाय बघा. हे काय हे बघा, हे नेचर असं आजूबाजूचं, घरी जागाच नाही. हे बघा, इथे पक्षी ओरडतोय, हॉर्नबिल पक्षी आहे ना, तो ओरडतोय. हे पक्षी ओरडतायत ना हॉर्नबिल, तर असं वाटतंय की खूप म्हणजे असं वाट खरंच असं वाटतं की गावाला आल्यासारखं वाटतंय सर. खरं खूप मस्त वाटतंय यांचा आवाज ऐकल्यावर, त्याशिवाय वाटत नाही गावाला आलोय. गार्डन पण आहे आणि बघा केवढं आहे, हे बघा. आम्ही चाललो आता चहा प्यायला अमृतामध्ये. चला जाऊया अमृतामध्ये, चहा पिऊन येतो. चाललोय बघा.
उद्या जाणार सकाळी.
आणि गाडी आली जगदंबा.
चांगला आहे हा, काय लवकर उठून जाऊया ना. काय लवकर लोक हसतील जमा करून.
तर गायस इथे कोकण रत्न अमृता चहामध्ये चहा पियालो आता. आता आम्ही चाललोय घरी. हे बघा, ए बाजूलो, हे श्रुती बाजूलो, उडशील हा, उडशील, तेच बोलणार होतो, उडशील. काय सा मुंबई गोवा हायवे, वा मस्त. जातो आता घरी, चला जाऊया आपण आता. हे बघा सगळे आलो होतो चहा प्यायला. हे बघ माझं, ए लांब उभा राहा. ए गुलू मांजर आहे तिकडे जा. तर गाईज गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? काल मी चहा पिऊन आलो, त्यानंतर मी काय ब्लॉगिंग नाही केलं, झोपलो गपचूप. आंघोळी नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता मामाच्या गावाला फिरतोय. आता उद्या जाऊ, आजच्या दिवसच आहे, आज आम्ही राहणार आहे, उद्या आम्ही निघू. गाईज खरं सांगतो, गावाला येऊन मस्त वाटतंय, मस्त झालं, बरं वाटतंय गावाला, जरा निवांत एकदम. तर गाईस पाऊस पण चालू झाला आहे बघा, मस्त वाटतंय गावाला गाईस. ती इथे झाले, इथे आम्ही गाडी लावतो. तर ते इथे झाडं बघा कशी आहेत, ते एवढी वाढलेत रानं सगळी. हे घर, गार्डन विर्डन आणि यांचं बुद्ध विहार. चाललो होतो वाळात, चला जाऊया वाळात. हा वाळाला जायचा रस्ता, रामेश्वर मंदिर ना. बघा किती वाळ भरलाय बघा यांचा. गाईस बघा इथे किती वाळात आणि हे लोक येत आहेत. हाय, हा, सगळे वाळात भिजतात बघा, सगळे वाळात. हे बघा हाय, हे बघा किती पाणी आहे.
बेडच भेटला पूर्ण.
फ्रेश वगैरे झालोय, वाळातून आलो आता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care आणि हो, स्वतःची काळजी घ्या. चला बाय.